हाय हॅलो, S M क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण matkichi aamti बनवणार आहोत. तर इथे मटकी मी ह्या छोट्या कुकरमध्ये शिजवून घेतली, अर्धे ती अशी वाटून घेतलेली आहे, इथे बघू शकता. आणि मसाला घेतलेला आहे, अद्रक, कांदा, लसूण आणि कोथिंबीर, खो थोडं खोबरं आणि दालचिनी असा थोडा मसाला वाटून घेतलेला आहे, ते बघू शकता. तर आता आपण ही भाजी कशी बनवायची ते बघूया. इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, आपल्या आवडीनुसार तेल टाकू शकता. तर इथे मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापून झालं की आपण त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपण तेजपान पण टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण आद आता हे धने आणि कांदा वगैरे दळलेलं हे वाटण याच्यात टाकून घ्यायचं आहे. कांदा, खोबरं, खसखस हे दळलेलं आपण वाटण याच्यात टाकून घेतलेलं आहे फोडणीमध्ये. इथे बघू शकता परतून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. तर चला आता इथे आपण मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकते. हळद टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेजपान पण मी टाकलेलं आहे फोडणीमध्येच. तर इथे बघू शकता मी इथे एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. तर आता आपण आपला मसाला छान असं परतून झालेला आहे, हे वाटण छान असं परतून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. इथे मी दीड चमचा टाकते लाल तिखट, दीड चमचा, आणि दोन चमचे मी आंबारा मसा आंबारी मसाला टाकते दोन चमचे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक एक चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा काळा मसाला. तर इथे बघू शकता आपला छान मसाला असा परतून झालेला आहे, छान असं तेल सुटलेलं आहे. आपण आता हे मसाल्याचं पाणीच याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे, थोडं अजून शिजण्यासाठी, तेल सुटण्यासाठी. याला छान शिजवून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपल्या फोडणीला असं छान असं तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये